नाव शरद लोखंडे. मी मनसाचं रान या मराठी चित्रपट याचा सहनिर्माता असून तुम्हाला संदेश देण्यासाठी इथं आलेलो आहे. हे मनसाचं रान हा एक पिक्चर नसून हा एक संदेश आहे, हा एक विचार आहे, हा आपल्याला सरकारपर्यंत पोचवायचा आहे. आणि सरकारपर्यंत पोचवत असताना या पिक्चरचा जो ट्रेलर आहे त्याच्यामधून <clears throat> याचा बोध होत आहे की हा सिनेमा हा डोंबाऱ्यांच्या जीवनावर आधारित आहे, त्यांच्या जीवनावर बनवण्यात आलेला आहे की त्यांना कुठल्याही प्रकारच्या सरकारच्या सुविधा मिळत नाही आहे, त्यांना स्थायी राहण्याचं ठिकाण मिळत नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं जे आपल्याला सुविधा मिळतात तशा पद्धतीच्या काहीच मिळत नाही. तर त्या सुविधा सरकारकडून मिळाव्या हाच संदेश आपण लोकांपर्यंत आणि सरकारपर्यंत पोहोचवतोय आणि याच संदेशाद्वारे साठी हा पिक्चर काढण्यात आलेला आहे. या पिक्चरच्या माध्यमातून पैसे कमवणे हा उद्देश नसून या पिक्चरच्या माध्यमातून यांना न्याय मिळावा, त्यांचा हक्क मिळावा हा एक मुद्दा आहे आणि तो मुद्दा आम्ही सरकारसमोर मांडत आहोत. धन्यवाद.